नमस्कार सर,
नमस्कार सर.
नमस्कार
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अवचितराव गोपाळा सोन्नी, रायनार पानवड.
हां, पानवडोद, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर, राज्य महाराष्ट्र.
हां, सिल्लोड. हां हां हां
आज आपण या तुमच्या शेतामध्ये आलेलो आहोत.
हां
दोन ते अडीच महिन्यापूर्वी तुम्हाला मी तुमच्या हातामध्ये जे कंपोस्ट रिच आहे हे देऊन गेलो होतो, बरोबर?
हां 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 दिलतं दिलतं.
तर साधारणतः अडीच महिन्यापूर्वी हे आमचे मित्र आहे संदीप खोंडे सर, त्याच्यानंतर चोबे सर यांच्या समोर तुम्हाला हे कंपोस्ट रिच आपण दिलं होतं, बरोबर?
हां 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 हां.
मग हे तुम्ही कुठं वापरलं काका?
ते ब- याच्यात उखाड्यात वापरलं शेणखतामध्ये.
शेणखताच्या उकिड्यावर वापरलं.
हा
हे साधारणतः या रस्त्याच्या कडेला एक मोठा ढिगारा होता, त्या ढिगाऱ्यावर आपण हे वापरलं होतं, बरोबर?
हा हा वापरलं होतं. हो
अच्छा, ते वापरल्यानंतर आज साधारणतः चार एप्रिल दोन हजार तेवीस हा वार आहे.
हा हा
मग त्याच्यानंतर तुम्ही तो ढिगारा काढला आणि इथं शेतामध्ये पांगवला, बरोबर?
काढला. चांगलं. हा
या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की संपूर्ण शेतामध्ये हा शेणखताचा ढिगारा पांगवलेला आहे. तर हे कंपोस्ट रिच आपण आपल्या शेणखताच्या उकिड्यावर वापरलं, त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक वाटतो?
वापरलं. म्हणजे त्याच्यात बारीक म्हणजे शितोडवानी ते समजा फरक पडला त्याच्यात.
अच्छा, गांडूळ तयार झाले.
हा, गांडूळ तयार झाले.
हा, आता ही जी काही माहिती आहे तुम्हाला आमच्या चोबे सरांनी दिली होती.
हा हा हा
नमस्कार सर.
नमस्कार सर.
बरोबर सर, दोन महिन्यापूर्वी आपण जेव्हा यांना हे प्रोडक्ट दिलं होतं त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं की त्याचा असा रिझल्ट लागेल म्हणून?
हो हो. नाही सर, नाही.
नाही. आणि तुम्हाला या प्रोडक्टची माहिती कोणी दिली?
आमचे भाऊ हे संदीप
संदीप खोंडे सर. सर नमस्कार.
सर नमस्कार.
नमस्कार सर. खोंडे सर, ज्यावेळेस आपण सरांना हे प्रोडक्ट दिलं होतं त्यावेळेस तो ढिगारा कसा होता हे सांगता येईल का?
तो साधारण एक अ, चार फूट उंच होता.
उंच
हां हां,
हा, आणि तो ग- खड्डा जो आहे तो चार पाच फूट खोल असेल.
खोल असेल.
हा, असा एक अंदाज होता.
आणि
आणि साधारण आपण त्याला एका ड्रममध्ये त्याचं पाणी तयार करून त्याला असं एक अ, दोन दोन फुटाचे खड्डे अ, तयार करून अ, यांनी पहारीने आपल्या आणि अ, त्याच्यामध्ये टाकलं होतं आपण, पाणी सोडलं होतं.
हां हां खड्डे त्याच्यात पाणी सोडलं, म्हणजे कंपोस्ट दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून पूर्ण खड्डा त्या ठिकाणी पाण्याने हीट
अगोदर पाणी सोडून घेतलं होतं सर त्या खड्ड्यामध्ये.
ओलून
बोलून घेतला होता.
उष्णता कमी केली आणि हा आणि त्याचा रिझल्ट म्हणून आज आपण पाहू शकतो.
ओलून घेतला होता मोटरनं
साधारणतः आपल्याला यायला उशीर झाला, पण दोन महिन्यानंतर थोडंसं उकरून दाखवा काका.
हां.
हां, तर आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल का पूर्ण खत भुसभुशीत तयार झालं,
सर. असं भुसभुशी भुसभुशी चाललंय.
हम्म.
ज्याला एक गांडूळ खत आपण म्हणतो.
हम्म.
अशा पद्धतीनं बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे जे काही खत तयार झालं हे शंभर टक्के गांडूळ खत तयार झालं आणि याच्यामध्ये गांडुळांची संख्या वाढली का?
हा, गांडूळ
हो, वाढली.
संख्या वाढली.
वाढली होती.
हो.
फक्त एकच नाही तर असे अनेक प्रकारचे या ठिकाणी जे शेतामध्ये हे खत पांगवलेलं आहे, तर या ठिकाणी आपण बघू शकतो प्रत्येक ठिकाणी जे खताची क्वालिटी आहे या ठिकाणी संपूर्ण जनावरांचं जे काही खाद्य होतं, मकाचं वगैरे ते खाद्य, ते मकाच्या खाद्याची शंभर टक्के या ठिकाणी गांडूळ खतामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि हाच खरा धन्वंतरीचा अनुभव आहे. हेच खरा धन्वंतरीचं अनुभव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर सर, एकंदरीत या रिझल्टबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे सर एकदम चांगलं वाटतं आणि प्रत्येकाने वापरावं.
वापराव.
हां.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे गवताचं बी आता या ठिकाणी निघणार नाही.
नाही आहे, नाही आहे. आणि चांगलं कुजलेलं शेणखत वापरायला असलं की बाकीचे पुढचे होणारे प्रॉब्लेम कमी येतात.
हां हां कमी येतात.
हां.
काका, एकंदरीत हे प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हां हां
इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे?
हां, इथं वापरलंच पाहिजे.
वापरलं पाहिजे.
हां
आता हे जे सर आहेत, तुमचं काय नाव काका? तुमचं नाव सांगा.
किरण रमेश इंगळे.
किरण रमेश इंगळे. तुम्ही हे बघितलं, हे खरं आहे का सगळं?
हो, खरं चांगलं आहे.
अच्छा, म्हणजे हे प्रोडक्ट वापरताना तुम्ही बघितलेलं आहे, आज तुमच्या डोळ्यासमोर हे सगळं घडतंय, बरोबर.
हो हो. हो हो हो.
तर एकंदरीत या प्रोडक्टचा, धन्वंतरीच्या प्रोडक्टचा शंभर टक्के रिझल्ट आलाय असं तुम्हाला वाटतंय?
हां हां.
हो, आलं सर.
ओके ओके, धन्यवाद सर.
Thank you.